मित्रांनो, इतिहास म्हणल्यावर तुम्हाला काय आठवतं बरं? पराक्रम, वीरता, आपल्या पूर्वजांनी आपल्यावर केलेले अनंत उपकार वगैरे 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 आठवतं की नाही? पण थांबा, इतिहासात काही घोडचुका पण झालेल्या असतात. त्या चुका ऐकल्या ना तर आपल्याला वाटतं अरे बापरे असं घडलं होतं काय. <laughs> आता आपला पूर्वज पण माणूसच होता आणि माणूस म्हणल्यावर अतरंगीपणा आलाच. मित्रांनो, शहाणे माणसं पायावर कुऱ्हाड मारतात, पण दीड शहाणे लोक कुऱ्हाडीवरच पाय मारतात. <laughs> आणि अशीच घोडचूक वर्ल्ड वॉर टूच्या वेळेस रशियाने केली होती. हा, ती घोडचूक जर तुम्ही ऐकली ना तुम्हाला हसाव का रडाव तेच कळणार नाही. <laughs> कोणती घोडचूक केली ते ऐकायचं का? चला मग व्हिडिओ बघायला. मित्रांनो, द्वितीय महायुद्ध एक असामान्य आणि भयंकर ऐतिहासिक प्रसंग होता. एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या काळात एवढं भयानक युद्ध हे घडलं. अनेक देश नष्ट झाले, अनेक लोक मारले गेले. इतिहासातील सगळ्यात भयंकर काळ म्हणजे हा द्वितीय महायुद्धाचा होता. मित्रांनो, या युद्धामध्ये रशियाचे एक्कावन्न लाख सैनिक मृत्युमुखी पडले. पंचेचाळीस लाख तर कुठे गेले त्याचा पत्ताच लागला नाही आणि सहा लाख सैनिक हे अटकेमध्ये गेले. तर दुसरीकडे जर्मनीचे सत्याऐंशी लाख सैनिक मरण पावले, सदुसष्ट लाख कुठं हरवले त्याचा पत्ताच लागला नाही आणि बावीस लाख सैनिक अटक झाले. आपले आपले वर्चस्व सिद्ध करण्यासाठी दोन्ही घटक एकदम वाटेल ते करायला तयार झाले होते. कोणत्याही थराला ते जाऊ शकत होते. आणि त्यातला एक महत्त्वाचा घटक म्हणजे रशियाचे कामिकाझी डॉग्स. कामिकाझी अटॅक म्हणजे शत्रूवर केलेला असा भयानक आणि अचानक अटॅक ज्याच्यामध्ये आपण स्वतः मृत्युमुखी पडणार आहे हे आपल्याला माहीत असतं, म्हणजे त्याला आत्मघात असं म्हणू शकतो आपण, तसा तो हल्ला. मित्रांनो, एकोणीसशे चोवीस साली सोव्हिएत युनियनने युद्धामध्ये किंवा सैनिकी कामकाजामध्ये कुत्रे वापरायची परमिशन दिली होती. मित्रांनो, आत्तापर्यंत हे कुत्रे काय काम करायचे बरं, काय मदत करायचे? जखमी सैनिकांना शोधायचे, त्यांच्यापर्यंत फर्स्ट एड किट पोहोचवायचे, त्यांच्यापर्यंत अन्न पोहोचवायचे, खायला प्यायला नेऊन द्यायचे, कोणी कुठं मरून पडलं का बघायचे, अशा प्रकारचे कामं हे कुत्रे करायचे. पण एकोणीसशे तीस नंतर त्यांच्या कामाला जरा वेगळंच वळण आलं. मॉस्कोमध्ये एक कुत्र्याची ट्रेनिंग स्कूल उघडण्यात आली. त्यामध्ये त्यांना काय ट्रेनिंग दिली गेली? त्यांच्या पाठीला हे टाईम बॉम्ब लावायचे आणि शत्रू पक्षाच्या टँक खाली झोपायला त्या कुत्र्याला पाठवायचे, मग ते शत्रू पक्षाचा टँक उडून जायचा. अशा प्रकारची ट्रेनिंग त्यांना दिली.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आता हे शिकवण्याचा रशियाचा डाव तर एकदम यशस्वीरित्या पार पडला होता. आता जर्मनीचं काही खरं नाही आहे, त्यांचे टँक सगळे उडून जातील असं वाटायला लागलं होतं.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
त्यांनी व्यवस्थित कुत्र्याला ट्रेन केलं होतं. नंतर एकोणीसशे एक्केचाळीस साली तब्बल चाळीस हजार कुत्र्यांची टोळी युद्धभूमीवर घेऊन गेले हे. त्यातले चाळीस कुत्रे ह्यांनी बॉम्ब बांधून दिले सोडून. त्याच्यानंतर जे काही झालं ते खूपच भयंकर होतं.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
रशियाची पहिली चूक म्हणजे आता त्यांनी त्या कुत्र्यांना बंद असलेल्या टँकच्या खाली घुसायची ट्रेनिंग दिली होती. आता युद्धभूमीवर का टँक बंद ठेवणार आहेत काय लोक? अहो, हे टँक चांगले चालू होते जर्मनीचे, आता कुत्रे त्याच्याजवळ जातच नव्हते. दुसरी महत्त्वाची चूक म्हणजे जर्मनीचे लोक कुत्रे येताना बघून का नुसते हाता हाताची घडी घालून बसणार आहे का? त्यांनी गोळ्या मारायला सुरुवात केली, त्यांना कुत्रे टँक जवळ जायलाच घाबरायला लागले. आता हे सगळं तुम्हाला खूप मूर्खपणाचं वाटत असेल ना, याच्यापेक्षा मोठा मूर्खपणा तुम्हाला सांगतो. आता रशियाचे सगळे टँकर होते ना, ते होते डिझेलचे. आता कुत्र्यांना डिझेलचा वास घेऊन बरोबर ते टँकर खाली जायची सवय लागली. आणि जर्मनीचे सगळे टँकर पेट्रोलचे होते. आता कुत्र्याला काय पेट्रोलचा वासच माहीत नाही, <laughs> त्यांनी डिझेलचा वास घ्यायला सुरुवात केली आणि चालले ते रशियाच्या टँक खाली, धडाधड धडाधड त्यांनी रशियाचेच टँक उडवायला सुरुवात केली. रशियाचा अख्खा डाव फसला. त्याच्यानंतर त्यांनी एकोणीसशे बेचाळीस पासून बाबू कुत्रं नको रे बा, ते फर्स्ट एड किट आणते, ते जेवायला आणून देते, ते बरं आहे बा, ते कुत्र्याचा वापर नको. <laughs> अरे क्या गुंडा बनेगा रे तू. अरे काय तुम्ही सुपर पॉवर म्हणून घेता, यांनी हिटलरला कसं हरवलं असं नो? आणि मग एकोणीसशे बेचाळीस सालापासून रशियानं एक कामिकाझी डॉग वापरायचं बंद करून टाकलं.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
क्या सुपर पॉवर बनेगा रे तू. <laughs> तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या संवाद या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि हास्यइतिहास हा कार्यक्रम पाहत राहा, कारण असाच हास्याचा इतिहास आम्ही नेहमी तुमच्या समोर आणणार आणि तुम्हाला हसवणार सुद्धा आणि विचार करायला पण भाग पाडणार. तेव्हा मित्रांपर्यंत हे सगळे व्हिडिओ Share करा बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.